PM किसानचा जो हप्ता आहे याला यायला उशीर होणार, यायला आणखीन आता उशीर होणार आहे. मित्रांनो, समोर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. PM किसानचा जो 20वा हप्ता आहे याला यायला आणखीन थोडा उशीर लागणार आहे. तर यामागील नेमके कारण काय असू शकते व यावर आपण काय करायचं आहे हे संपूर्ण आजच्या व्हिडिओत आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुमची जी समस्या आहे ही पूर्ण आपण आजच्या व्हिडिओत क्लिअर करणार आहोत. व काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर काही विचारायचं असेल तर ते आपला कमेंट बॉक्स खुला आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही भारतातील एक कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत देणारी योजना आहे. मित्रांनो बघा, PM किसान योजना जी आहे हे खूप प्रसिद्ध योजना आहे आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जात असते. आता बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही भारतातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत देणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना बघा दरवर्षी 3 समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये देण्यात येत असते. मित्रांनो बघा, दरवर्षी 3 हप्त्यांमध्ये 2000 रुपये देण्यात येत असते, म्हणजे 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांना तीनदा एका वर्षात देण्यात येते. असे एकूण 6000 रुपये एका शेतकऱ्याला देण्यात येत असते. हे दर 4 महिन्यांनी त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केले जाते. मित्रांनो बघा, हे जे 6000 रुपये आहे, हे 6000 रुपये PM किसान योजनेमध्ये टप्प्याटप्प्याने 2-2 हजाराने दिले जाते व असे 4-4 महिन्यानंतर हे पैसे देण्यात येत असते आणि हे DBT प्रणालीद्वारे हे पैसे जमा होतात शेतकऱ्यांच्या खात्यात. शेतकरी या योजनेच्या 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे. मित्रांनो बघा, 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे प्रत्येकजण, परंतु आता याबाबत एक नवीन अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो बघा, PM किसान योजनेबद्दल एक मोठी अपडेट आहे, ती अपडेट आपण इथे बघणार आहोत. 20वा हप्ता विलंब होऊ शकतो. मित्रांनो बघा, 20वा हप्ता यायला उशीर लागणार आहे व 20वा जो हप्ता आहे याला आणखीन उशीर लागणार. यामागील कारण नेमकं काय बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता उशिरा येऊ शकतो. प्रत्यक्षात याचे कारण देखील समोर आले आहे. त्यामागील नेमकं कारण काय बघा, जर आपण गेल्या 3 हप्त्यांच्या प्रकाशन तारखेकडे पाहिले तर प्रत्येक वेळी पंतप्रधान मोदींनी मोठ्या कार्यक्रमात हप्ता जाहीर केला होता. मित्रांनो बघा, आपण गेल्या 3 हप्त्यांच्या प्रकाशन तारखेत बघितलंय की पहिले तर प्रत्येक वेळी काय होतं, जे आपले जे मोदी साहेब आहे हे कार्यक्रमात हप्ता जारी करत असतात. तर बघा, पण या महिन्यात कोणताही मोठा पंतप्रधान कार्यक्रम नाही. मित्रांनो बघा, आपले जे मोदी साहेब आहे हे कार्यक्रमात मोठा हप्ता जाहीर करतात, म्हणजे कार्यक्रमामध्येच हा हप्ता जाहीर करण्यात येत असतो. मात्र आता या दरम्यान कुठलाच असा मोठा कार्यक्रम जाहीर झालेला नाही. याशिवाय बघा, जुलै महिन्यात एकदाही किसान सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला होता. मित्रांनो बघा, जुलै महिन्यात बघा, मागं जुलै महिन्यात एकदाही किसान सन्मान निधीचा शेतकऱ्याचा जो हप्ता आहे हा जमा केला नव्हता. तो जुलै 2023 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. मित्रांनो बघा, 2023ची मी गोष्ट करतोय. 2023मध्ये एक मोठ्या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले होते. या योजनेचा हा 14वा हप्ता होता. मित्रांनो बघा, 14वा हप्ता मागं मोठ्या कार्यक्रमात हा जाहीर करण्यात आला होता. या दोन कारणामुळे असे दिसते की यावेळी पंतप्रधान किसान सन्मान निधीचा जो 20वा हप्ता आहे हा उशिरा येऊ शकतो. मित्रांनो बघा, यामागील कारण म्हणजे असे आहे, हे इथं बघूया आपण. बघा, ही योजना एक हे जे कारण आहे असं कारण आहे की जो मोठा कार्यक्रम, जेव्हा पण मोठा कार्यक्रम होत असतो त्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान मोदी साहेब हा हप्ता जाहीर करत असतो. पण आता इतक्यात बघा कुठलाच आता मोठा कार्यक्रम झाला नाही, त्यामुळे कुठलाच असा हप्ता जाहीर करण्यात आला नाही व याला उशीर होऊ शकतो अशी माहिती आपल्याला मिळत आहे. मित्रांनो बघा, 19वा हप्ता फेब्रुवारीमध्ये जारी करण्यात आला. बघा, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला 19वा हप्ता मिळाला. ही योजना बघा 1 डिसेंबर 2018 रोजी सुरू करण्यात आली आणि 19वा जो हप्ता आहे हा फेब्रुवारी 2025 मध्ये 9.8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. मित्रांनो बघा, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला मागचा हप्ता मिळाला होता, त्यामध्ये 22,000 कोटी रुपयाहून अधिक रक्कम हस्तांतरित करण्यात आली. ही योजना लहान आणि सीमांत शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिरतेसाठी प्रदान करते. मित्रांनो बघा, तर हेच यामागील कारण आहे की प्रधानमंत्री जेव्हा पण मोठा कार्यक्रम घेतील तर त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला 20वा हप्ता हे वितरित करण्यात येणार आहे PM किसान योजनेचा. तर आपण यावर आता एक उपाय काही करू शकत नाही, आपण फक्त एखाद्या कार्यक्रमाची वाट पाहू शकतो व जे शासनाकडून आपल्याला माहिती मिळेल त्या माहितीचे आपण पालन करूया. आता हे आपल्या हातात नाही आहे. हे बघा, मोदी साहेब जेव्हा हे हप्ता जाहीर करेल तेव्हा हे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात DBT द्वारे जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.